नमस्कार, माझे नाव अन्वी ओम बुटले आहे. मी यू के जी क्लासमध्ये शिकते. माझे स्कूलचे नाव यवतमाळ पब्लिक स्कूल आहे. काल मी एक छान पुस्तक वाचले. मी तुम्हाला त्यातील एक कविता म्हणून दाखवणार आहे. ती गुलमोहराची कविता आहे. मी बहरतो उन्हाळ्यात लाल भडक दिमाखदार. मी बहरतो उन्हाळ्यात लाल भडक दिमाखदार, सुंदर आणि देखणा गुलमोहर मी तुरेदार. सुंदर आणि देखणा गुलमोहर मी तुरेदार. पुष्पिका. हे पुस्तक ॲमेझॉनवर मिळतं. इ- हे, हे ई बुक आहे. तुम्ही सुद्धा नक्की वाचा. Bye bye.